नमस्कार, मी स्वप्नाली, Swapnali रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण बनवणार आहोत गाजराचा हलवा. शेवटपर्यंत नक्की बघा आणि नवीन असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी इथं गाजराचा हलवा बनवण्यासाठी लागणारं साहित्य घेतलेलं आहे. पाव किलो गाजर स्वच्छ धुवून खिसून घेतलेले आहेत. थोडेसे बदामाचे काप, काजूचे काप आणि अर्धी वाटी साखर, वेलची पावडर आणि दोन ते तीन चमचे तूप. मी इथे एक कढई घेतली आहे, त्यामध्ये आपण दोन चमचे तूप आपलं चांगलं गरम झालं आहे आणि मी यामध्ये काजू बदामाचे काप घालून घेणार आहे. हे तुपामध्ये चांगले अगोदर परतून घेणार आहे चांगलं. एक मिनिटभर मी चांगलं बारीक गॅसवर परतून घेणार आहे. आपलं चांगलं परतून झाले आहे. आता त्यामध्ये घालूया खिसलेलं गाजर. याला चांगलं परतून घेऊया. पाच ते सात मिनिट आपण असं चांगलं याला परतून घ्यायचं आहे. तुपामध्येच आपण याला चांगलं दहा मिनिट असं परतून घ्यायचं आहे. एक कपभर दूध घालणार आहोत आपण गाजर शिजवण्यासाठी. तुपामध्ये आपला गाजर चांगला भाजला आहे. आपण याच्यामध्ये घालणार आहोत एक कप दूध. याला चांगलं मिक्स करून घेऊया आणि याच्यामध्ये घालणार आहोत अर्धी वाटी साखर. आपल्याला गोड गोडचं प्रमाण कसं हवं तसं घालायचं, कमी पाहिजे असेल तर तुम्ही कमी घाला. आणि याला चांगलं मिक्स करून घेऊया. दूध घातल्यामुळे आपल्या गाजराचा रंग बदललेला आहे बघा, पांढरट झालेला आहे. आता नंतर तो गाजर शिजल्यानंतर त्याचा कलर येतो. याला आता आपण दहा मिनिट झाकण ठेवून शिजवायचा आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे. झाकण ठेवून याला आपण कमी गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. दहा मिनिट झालेले आहेत. आपण आता उघडून बघूया झाकण. बघा आपलं दूध पण चांगलं आटलेलं आहे. दुधामध्ये दुधामध्ये शिजलेलं आहे. बघा दूध पण पूर्णपणे आटलेलं आहे. आता याला चांगलं मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये घालूया थोडीशी वेलची पावडर. याला चांगलं मिक्स करून घेऊया. आपला गाजराचा हलवा तयार झाला आहे. खूप छान हा गाजराचा हलवा फ्रीजमध्ये चार ते पाच दिवस आरामात टिकतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.